आम्हाला तुमचे समालोचक जे होते इथं परत परत म्हणजे बोलत होते की इथं गट पास केला म्हणजे इथं काहीतरी मोठं बक्षीस झालं बा असं समजायचं, कारण इथं गट पास केल्यानंतर समजायची की दुसऱ्या साईडला फायनल झाली बा.
हम्म. हा. कितीपर्यंत आली सांग?
त्या वासराला आले तीस लाखापर्यंत वास.
आणि ह्याला
हो, त्याला बी आले बारा लाखाच्या आत्ताच.
बारा लाख आता केव्हा?
हो,
मनानं म्हणजे घरानं गरीब आहे पण मनानं लय श्रीमंती माणूस. यांची आम्हाला राहुल सूर्यवंशी, गोंडका करून भैयाशी यांची आज खंबीर साथ झाली आम्हाला.
अपेक्षा होती की पब्लिकची गाडी आ- यायला पाहिलं होती, कारण आमच्या घाटातले बैल आहेत, पब्लिक पाहून लय चिनकून पळत अजून.
हो का?
तर आम्हाला ती अपेक्षा होती की पब्लिकचं सास यायला पाहिलं होतं बस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज अ, हिंदकेसरी पेडगाव आझादच्या मैदानावर दोन वासरं पळाली आणि सगळ्यांचं ध्यान द्यायचं होतं की बाबा वासरा वासरांची गाडी, वासरा वासरांची गाडी. तर अ, बघू शकता दोन्ही पण वासरा आहे ती. अ, दादा कुठलं गाव कुठलं तुमचं?
चाळीसगाव. चाळीसगाव.
चाळीसगाव.
हो, दोघे वासर आम्ही आ- घरचा जुगा पळवायचा आम्ही ठरवलं होतं.
दोन्ही पण वासरच का पळवायचा निर्णय घेतला? आ
आम्हाला गॅरंटी होतील आमच्या वासरा हिंद केसरी पेंडगावची हिंद केसरी होतील म्हणून आम्ही इतका लांबून आलेलो.
किती किलोमीटर वरून आला बरं?
जवळजवळ चारशे पाचशे किलोमीटर.
पाचशे किलोमीटर वरून.
बरं आता क- राहिलेलं कुठं तुम्ही?
कोरेगाव, पोपट मधने कोरेगाव.
होय का?
हा, पहिल्यापासूनच आहे कॉन्टॅक्ट.
तुमचं नेमकं कॉन्टॅक्ट झालं होय. बरं हे वासर एवढी मुळा म्हणजे आता कसं होतं इथं ठगायला ठगा इथं, पण वासर वासर पळवायचं का निर्णय घेतला?
हा, नाही,
वासरं टॉपची ना, आमच्याकडे पण ओपनच्या मैदानाला टॉप मध्ये पळतात ते आदत.
आणि दुसऱ्यामध्ये मोठ्या बैलामध्ये पैरा मागितला तर आपल्याला नवीन बैल कोणी देत नाही, कारण आमचे वासर तिकडचे, यांचे वासर किती पळता नाही पळता कोणाला माहिती नाही.
हा हा
त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की दोघं वासर आमचे घरचेच पळव.
बघा बरं आज अं, हा
ड्रायव्हर बी आमचा घरचा आणि सुट्टी मेकर सगळं घरचं आहे.
आणि सुट्टी मेकर पण आमचे घरचे, सगळं घरचं आहे.
साथ बी घरचा.
फक्त शेकडी सातारा शेकडी आहे, नाही तर आमचं सगळं काही घरचं आहे.
छकडीचं कसं नियोजन केलं मग?
शेकडीचं आमचे मदन शेटनी केलं ना आपल्याला.
तर अं, बघा काय सांग चाल ड्रायव्हर कसे कसं स्पीड लागलं, कशी फाटी कशी वाटली, तिकडे कसं असतं आणि इकडे कसं असतं, काय शीचं मैदान कसं आहे?
गाडी गाडी म्हणजे दोघी मैदान चांगले, इकडचं चांगलं वाटतं, इकडचा गुलाल भेटला म्हणजे एकदम मनाला चांगला वाटतं. बा हा पहिला या दु-
किती पहिल्यांदा झालाय तुम्ही?
केसरीला तीन नंबर आणि विश्वनाथ केसरीला झालता.
हा बरं इथं आल्यानंतर सेमी पास केले ना, पास झाल्यानंतर किती माणसं तुम्हाला मागायला वगैरे वासरू आले काय?
भरपूर भरपूर लोकांनी नंबर घेतला, पण आपले काही वासर विक्रीचे नाही आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांना नाही सांगितलं की आम्हाला काही वासर विकायचे नाही, आमची घरची गाडी आम्हाला पळवायची, अजून आम्हाला काहीतरी नाव करायचं, त्याच्यानंतर काहीतरी विचार करू आम्ही.
हा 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 पण मोठी मागणी आली तर
शेट आणि ते कसं आहे, इथं नाही घाटात सुद्धा एच एफ डिलक्सचा मानकरी आता घाटाचा राजा आहे.
हा वासरू आहे ना, हा घाटामध्ये पळतो.
दोघ जण आता बारीक पडणार आहे.
घाटात म्हणजे पार मोटरसायकल वगैरे मारतात ते, एक नंबरची बारी बसवतात ते, त्याच्यामुळे मागणी तर तिकडे बी भरपूर आहे त्यांना, पण आम्ही विकायचा काही निर्णय अजून घेतलेला नाही.
बर हा आता कंटिन्यू इकडे पळवणार का परत मैदानावर?
हो, आता पण कंटिन्यू इकडे हीच गाडी घरचा जुगा पळण आमचा.
बरं आता इथलं ह्यांचं जे आहे ह्यां- तुमचं यांचं नियोजन कसं लागलं बाबा, हे ओळख कशी झाली? न पण कशी झाली?
पहिल्यापासूनच ओळख आहे माझी. मी बैल चाळीस गावची घेतो सगळे, त्यामुळे पहिल्यापासून ओळख माझी झाली.
त्यांनी आमच्या भागातला एक बैल घेतला होता, त्या बैलाकडनं आमचं नियोजन लागलं.
हा
हे गोपाल फौजी चाळीसगाव आहे- आहेत ना बहादरपूरचे, त्यांच्याकडून माझं नियोजन लागलं.
हा हा बर.
हा, त्यांनी विश्वासानं आपल्याकडे बैल ठेवले.
हा
हा, आणि इथलं नियोजन त्यांच्या थ्रूच आपण करतो.
बरं, इथं कसं वाटतंय नियोजन, कसं वाटतंय मैदानाचं किंवा
नियोजन एक नंबर झालं, फक्त थोडी पावसामुळे गोंधळ झाली.
तरी तास चांगलं लागलं तुम्हाला प्रत्येक वेळा?
हा, तास चांगलं लागलं. तास गटाला दोन नंबरला पळाली गाडी.
गटाला कु- कुठल्या गटात पळाली? सेमीला
सेमीला आमची आठ नंबरला आली.
आठ नंबरला सेमीला पळाली.
हा,
आणि फायनलला तास किती होतं?
सहा नंबरचा.
सहा नंबर तास.
सहा नंबर.
चांगलं तास आलत. पण आता कसं पावसात वासरा वासराची गाडी, पण शक्यतो या मैदानाचं वैशिष्ट्य आहे की किती पण पाऊस आला तरी मैदान हे होतच.
आम्हाला उलट आम्हाला अपेक्षा होती की पब्लिकची गाडी आ- यायला पाहिजे होती, कारण आमच्या घाटातले बैल आहेत, पब्लिक पाहून लय चिनकून पळत अजून.
हो का?
हा, लय पब्लिक आम्हाला
तर आम्हाला ती अपेक्षा होती की पब्लिकचं तास यायला पाहिलं होतं बस.
ड्युटीला आहे भुवनेश्वर ओरिसाला.
फौजी. हा
हा, तिथून आलो इकडे आहे सुट्टी, घरी गेलो नाही.
हा
या शेटने आपलं मनानं म्हणजे घरानं गरीब आहे पण मनानं लय श्रीमंती माणूस.
फौजी आता
यांची आम्हाला राहुल सूर्यवंशी, गोंडका करून भैयास यांचीच आज खंबीर साथ झाली आम्हाला.
बर, इथं एवढ्या लांब येऊन तुम्हाला साथ दिली.
हा. आणि अमोल शेठ वडकी, अमित शेठ जुन्नर जे घाटाचं नियोजन ते करतात आणि इथले पोपट शेठ काय अमोल शेठ असं नियोजन करतात.
हा हा फौजी आता तिकडे घाटाचं बरं वाटतं का हे भारी वाटतंय हो?
आम्हाला बघा नंबर भेटायला पाहिजे, बैल पडायला पाहिजे शेठ.
नाही नाही, पण ब- भारी म्हणजे मैदान खेळायला कोणतं भारी आवडते?
आता आम्हाला हे आवडतं बारी घाट नाही आपल्याला आम्ही करत नाही.
तिथं कळत नाही बाबा, ते सेकंद वाजतंय कोण तुरच नाही.
हा, सेकंदावर हा, आणि सेकंदाला अजून म्हणजे बैल पुरला नाही याला, बैल घाटात बैल नाही लागला याला
अजूनपर्यंत घाटात बैलच नाही लागला.
वासराला आदतला
वासराला. हा, मागणी लई झाली, मागणी लई झाली.
आदतला अजूनपर्यंत कुठलाच बैल नाही, डायरेक्ट पूर्ण ओढत नेतो डायरेक्ट वासर.
व्हिडिओ बी त्याचं आणि
व्हिडिओ आहेत भरपूर आहेत,
अं, मागणी आली असेल की बाबा एवढ्याला द्या तेवढ्या,
मागणी लई
मागणी भरपूर आली.
किती पर्यंत आली काय?
मागणी आता यांच्याकडे आलती आम्ही
किती पर्यंत आली सांग?
त्या वासराला आली तीस लाखापर्यंत वासर.
आणि ह्याला
हो, त्याला बी आली बारा लाखाची आत्ताच.
बारा लाख आता त्या वासराला आजच वासराला लय हे आहे हो.
हो,
काय विषय आहे?
आणि आपल्याला पैसे नको.
दादा या पुढं. काय हो दादा, आज हिंदकेसरी मैदानात राहिली गाडी, काय सांगता?
यावेळेस पहिल्यांदा आलो मी.
हा
राजा हा राजा आणि भद्रा.
हा
आज पहिल्यांदा त्यांच्याबरोबर आलो, आज मस्त वाटलं. आज खेळ पण चांगला झाला, मैदान पण एक नंबर, काही टेन्शन नाही.
ओके मित्रांनो बघा, अं, लांब आली ती आणि मला वासर वासर होती, अनेक अं, लोकांनी बघितली पण अनेक लोक विचार पण करत होती कुठली वासर आहेत. तर अं, काय सांगचाल तुम्ही अजून?
आम्हाला गटात गाडी बसली, गटाला आम्ही अ, एक नंबर गाडी केली. आम्हाला आनंद झाला, खूप आनंद झाला. आज अ, आनंद असा झाला की असं वाटतं की आम्ही पेडगाव हिंद केसरीचं मानकरी जाऊ गटाला पास झाल्यावर.
हा गट झाला, सेमी पण पास झाला परत.
खूप आनंद झाला. आमच्या सेमी पास झालो आणि फायनलला पण राहिलो.
बरं एक बर
आम्हाला तुमचे समालोचक जे होते इथं परत परत म्हणजे बोलत होते की इथं गट पास केला म्हणजे इथं काहीतरी मोठं बक्षीस झालं बा असं समजायचं, कारण इथं गट पास केल्यानंतर समजायची की दुसऱ्या साईडला फायनल झाली बा.
हम्म. हा हम्म.
या पद्धतीचं हे मैदान आहे. आम्हाला गट पास केल्या गेले आम्हाला असं वाटायचं की आज आमची फायनल झाली बा.
हा
इथपर्यंत तर अपेक्षा होतीच आम्हाला, पण तेव्हाच आम्ही समजून घेतलं होतं की आता आमची फायनल होऊनच गेली बा.
हा हा
आणि त्याच्यानंतर हे तर आम्हाला बोनस मध्ये भेटला आता.
फायनल.
हो, फायनल.
आमच्या बैलावर स्पीड नाही आहे, आम्हाला बैल नाही भेटला. आमच्या बैल अंतरात होता. आम्ही बेत केला आणि घरची घरचा जुगार टाकायचा. घरची गाडी आमची प- पडाली आज. आम्हाला आमचा बैलाचा उजडा झाला.
एक मिनिट.
हे आमचे पिंटू शेट.
पिंटू पिंटू शेट मोडक, अं, काय शिखरची बैल पळायला लागली लय, काय सांगताल शेट?
बैल वातावरण बैलांसाठी पोषक आहे इकडचं जास्त, त्यामुळे इकडे बैल आले जास्त पळतात.
हा, आणि घाटामुळे ती जास्त निर्भीड,
वा हा निर्भीड असतं वात आणि अं, वातावरण म्हणजे चांगलंच आहे इकडचं. अं, गारवा असतो वातावरणात तिथल्या, गरमाई कमी असते, त्यामुळे जरा त्यामुळे जरा बैलांना
हम्म त्यामुळे पळते.
एक मिनिट. आमचे करण शेट यांचं नियोजन लई आम्हाला आहे.
फर
तिथं पोपट झाले, करण शेट झालं, लई नियोजन यांचं, यांची लई साथ आहे आम्हाला, गंभीर साथ आहे. भद्रा यायला आम्हाला दोन महिने झाले, आम्हाला लई गुलाल भेटले. तीन नंबर पहिले केला, परत आमच्या सेमी मध्ये मार खातलो. आज घरची गाडी पडवली, आम्हाला आनंद झाला की आम्हाला कोणी बैल नाही दिला आतापर्यंत, आम्ही घरच्या गाडीने गुलाल केला हिंदकेसरी मैदानात. ते पण आमचा बी आम्ही लई लो- लो- लोकांकडनं बैल मागितला पण बैल नाही भेटला आम्हाला इथं.
हा, इथं
तर आमची आज गाडी घरची गाडी पडाली, आमचा गुलाल झाला. हे आमचं खूप म्हणजे मोठं आमचं नशीब आहे आज.
अं, मोडक साहेब, अं, शी इकडचं वातावरण याला सूट होतंय आपल्याला, तिकडचं तिकडच्या पेक्षा इकडचं वात- वात- वातावरण सूट होतं.
होतं होतं जास्त सूट होतं, कारण की.
महत्वाची गोष्ट, चारा चाऱ्यामध्ये काय देता तुम्ही?
चाराला आमचं हेच असतं मक्का वगैरे,
आमचा सुका चारा मक्याची कुट्टी असते, ज्वारीचा चारा असतो आणि
हा हा,
उडीद डाळ,
त्याच्यानंतर मग खुराकमध्ये आपलं हे उडीद डाळ काही गव्हाचं पीठ वगैरे असतं.
दूध वगैरे असतं.
गव्हाचं अं, पीठ आणि डाळ, दुसरं काय वेगळं अजून?
हा, दुसरं आमचं तर काही नाही, दूध असतं थोडंफार, दोन लिटर दूध असतं.
दोन लिटर दूध असतं भद्राला, दोन दोन लिटर दूध असतं भद्राला कंटिन्यू. आणि आपलं हेच बुलेट राजा वगैरे खाद्य खाकाव घालतो आम्ही. आणि आमचं नियोजन समजा पोपट शेठ त्यांचे मुलं बघा दो- दररोज त्यांचं म्हणजे मेहनत, धुणं वगैरे सामान करणं, तेच आमचं म्हणजे त्यांच्या भरोश्यावर सर्व काही आहे.
बरं, आता आपण मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून बैल बघू. अं, मित्रांनो ड्रायव्हर आहेत आता तिकडची, मला वाटते रिंगी असते तुमची, बरोबर का? ना नाशिक रिंगी. शी चकडा चालवताना कसं वाटलं काय?
ही मा- मी पहिल्यांदा हाक चालवले आणि त्यात आणि त्यात या प- पेंडगाव गुलाल झाला, ते एकदम मा- मनाला चांगलं वाटतं.
हा, गुलाल झाला. हा,
नाही तर तिकडं नाशिक रिंगेवर भरपूर गुलाल केले.
पण आता अवघडल्यासारखं वाटलं असेल की बाबा नवीनच आहे रिंगी आणि ह्याला फरक आहे ना.
से ग- गटाला वाटत होतं तसं, गटाला थोडं भीती वाट वाटत होती, पण सेमीला जेव्हा म्हणजे सेमीला टॉपच्या गाड्या होत्या तरी पण बैलांनी सेमी पण काढली.
हा हा, बघा, अं, पहिली गोष्ट म्हणजे छकडी असते, छकडी जरा अं, रिंगीतनं उडी पण टाका येत नाही, पण छकडीनं उडी टाका येते. ही एक अं, अं,
नाही, रिंगीतनं आम्हाला सुयशगिरी रिंगीतनं मागच्या मागं उतरून जातो आम्ही, उतरता येतं, हिच्यात पाय अडकले राहता म्हणून आम्हाला तर ही सु- भीती वाटते, सुयशगिरी वाटत.
उतरा येतं का? भीती वाटते. मग पुढे गाडी गेल्यानंतर काय केलं? म्हणजे इथं एक गाडी पळेल बघा, पुढे गेल्यानंतर जास्त हा सांगताना सांगितलं बाबा पुढे हे करा.
मुलं मुलं होते पुढं गाडी धरायला त्या
बरं, किती दिवसापासून गाडी चालवत?
मी म्हणजे जवळजवळ सासवडला गेलो होतो, तिकडं एका मैदानात गाडी आणली आणि आता हे दुसरं मैदान.
हा, आता कशी पळते पहिले ही दोन्ही?
चांगली पळतात, टॉपची गाडी का धरता नाही तुम्ही आता?
हम्म बर, जर इकडं अं, तुमचा नंबर सांगा जर नंबर सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट नव्याण्णव अडतीस सदुसष्ट.
मित्रांनो बघा, ड्रायव्हर होते, खूप छान गाडी आणली. पहिल्यांदा छकडीत बसलं आणि छकडीत बसून गुलालात राहिली. महत्वाचं गुलाल महत्वाचा, इथं गट महत्वाचा होता, गुलाल केला तुम्ही, तर अं, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.